मित्रांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 22 एप्रिल रोजीचा धुळेचा मीना म्हैस बाजार दाखवतोय. आता बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो, बाजार पूर्ण खाली आहे. हे बघा, इकडे पण बघा, पूर्ण बाजार खाली आहे. जसा बाजार सीझन मध्ये बाजार भरतो मित्रांनो, तसा आता सध्या बाजार भरलेला नाही. आता फक्त सीझन मध्ये जो 100% बाजार भरतो ना, आता फक्त 30-40%च बाजार भरलेला आहे. पूर्ण बाजारात म्हशी नाही आहे. इकडे दावणीवाल्यांकडे सुद्धा म्हशी नाही आहे. तर आपण आता जेवढे बाजारामध्ये म्हशी आलेले आहे तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही म्हशींची तुम्हाला आपण किमती पण सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, पूर्ण बाजारामध्ये शांतता आहे, पूर्ण बाजार खाली आहे. हे बघा, तिकडे जे दावणीवाले राहायचे त्यांच्याकडे म्हशी, त्यांच्याकडे सुद्धा म्हशी नाही आहे आता. फक्त इकडे एक व्यापारी आहे, यांच्याकडे म्हशी, इकडे समोरचे व्यापारी आहे. हे बघा, तुम्हाला बाजारातल्या म्हशी दाखवतोय आपण. आता इथले काही व्यापारी असे की ते किंमत वगैरे सांगत नाही, तर आपण तुम्हाला बाजारातल्या फक्त म्हशी दाखवणार आहोत. किती म्हशी आलेल्या आहे, कसा बाजार भरलेला आहे. आता बघा मित्रांनो, इकडं पण काही म्हशी आहेत. आपण तर त्यांना विचारणार आहोत, किमती जर सांगितल्या तर ठीक. भैया, क्या कीमत है भैंस की?
नहीं, बेचने की। अरे वो मैंने आपको वीडियो देख लो, बेचने की दूध है अभी उसमें 10-12 दूध।
10-12 लीटर दूध है क्या भैया? क्या भाव है इसका?
इसके 85,000 रुपये।
85,000 का भाव आहे. तर बघा मित्रांनो, 85,000चा भाव आहे. 10-12 लिटर दूध आहे म्हशीला.
पाड़ी नीचे अभी है।
पाडी निशी आहे, बरोबर.
अरे अब्बा है कौन सा?
ये वाली भी अपनी है क्या भैया?
ये भी अपनी है। इसको 12 लीटर दूध है।
इसको 12 लिटर दूध आहे. तर मित्रांनो बघा, हिला 12 लिटर दूध आहे म्हशीला. इसका क्या भाव है भैया?
इसके 80,000 रुपये।
80,000. ऐसी रेंज की भैंसे रहती है अपने पास?
अपने पास कम रेट की भैंस मिलेगी, दूध भरपूर मिलेगा। दूध में अगर कोई कमा बेसी हो, अपन रिटर्न भी लेते हैं भैंस।
रिटर्न भी ले लेते क्या? बरोबर.
अपन भाषा पे बेचते हैं।
क्या नाम है अपना?
मेरा नाम है फुरकान कुरैशी।
और नंबर है क्या तुम्हारे पास?
नंबर है 9193622859.
बोलो. बरोबर बरोबर. अभी गुजरात का डायरेक्ट का माल रहता का, गाडी का माल आहे?
गुजरात का माल है ये, कोई राजस्थान।
बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे आता कमी किमतीच्या म्हशी राहतात. तर तुम्हाला खरेदी करायचं असेल, आपण नंबर दिलेला आहे, तर त्यांच्याशी संपर्क करून तुम्ही म्हशी खरेदी करू शकता. तर त्या दोन म्हशींची किंमत वगैरे त्यांनी सांगितलेली आहे. चल का भैया.
आता बघा मित्रांनो, त्यांनी किमती वगैरे सांगितलेली आहे. तुम्ही व्यवस्थित चौकशी करून व्यवस्थित खरेदी करून घ्या. आता काही वेळेस कसं आहे, कोणी व्हिडिओ पाहून कमी पण किमती सांगतो शेतकऱ्यांना मुद्दाम एक थोडं वेळ बनवण्यासाठी, तर एक थोडं विचारपूर्वक कॉल करायचा. हे बघा. आता कसं आहे, कोण जास्त फेकाफेकी किंमत सांगतो, कोण 2.5 लाख सांगतो, कोण 3 लाख सांगतो आणि काही काही कसं आहे, मुद्दामून कमी किंमत सांगून देतात. मग शेतकरी गेला का आता ती म्हैस विकली गेलेली आहे, तुम्हाला ती दुसरी देतो म्हैस आपण, असा पण तो विषय असतो काही वेळेस. तर व्यवस्थित चौकशी करून कधी कॉल वगैरे करा. हे बघा, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तुम्हाला आपण बाजारातील पूर्ण म्हशी दाखवणार आहोत. हा, नमस्कार दादा. हे बघा, किती दोन आहे का आपल्याकडं?
हा, गाडी आणली ती दोन वर.
असं आहे का? तर बघा मित्रांनो, गाडी आणलेली आहे त्यांनी. दोन म्हशी राहिलेली आहे त्यांच्याकडं. हे मेंढा जाफरमध्ये दूध किती हिला?
10 लिटर पक्क आहे.
10 लिटर दोघा टायमाचं का?
हा, दोघा टायमाचं 10 लिटर पक्क आहे. कच्च्यावर एकदम डेप ठेवली का सुखावर पाचते, एकदम सुखाची म्हैस.
एकदम सुखाची, डेप टेल्यावर पासून जाते. बरोबर. आणि हिला किती दूध आहे?
12 लिटर.
हिला 12 तिथलं 12 लिटर दूध चालू आहे दोघं टायमाचं. बरोबर. हिची किती सांगायला किंमत?
हा, हिची 1 लाख सांगा.
किती सांगायला? आणि हिची?
हिची 90,000 रुपये.
हिचे 90,000 रुपये.